भारत माता की. राम शिंदेचा सत्कार आहे. इतके सारे आपण महाराष्ट्रातनं विदर्भातनं पदाधिकारी आलो आहोत. आवाजात प्रचंड ऊर्जा असली पाहिजे. दोन्ही हात वर करून मजबूतीने भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. येळकोट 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 येळकोट. आज महाराष्ट्राचे सर्वोच्च सभागृह विधान परिषदेचं सभागृह आणि ज्या सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या हिताचं रक्षण करणारे कायदे मंजूर होतात, अशा कायदे मंडळ, असं विधानसभे परिषदेचं सभागृह आणि माननीय राज्यपाल महोदयानंतर ज्या खुर्चीला सर्वोच्च मान आहे असे सभापती राम शिंदेजी यांचा स्वागत सत्कार समारोह आपण या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल या ठिकाणी मी संपूर्ण आयोजकाचं मनापासून आभार मानतो. मला पुण्याला जायचं आहे. माननीय आमचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री नड्डाजी, जगतप्रसाद नड्डाजी पुण्याला येत आहे, त्यांचा कार्यक्रम आहे. म्हणून मी आपल्या आयोजकांना आणि माननीय सत्कारमूर्ती राम शिंदेजींना विनंती केली की मला या ठिकाणी कार्यक्रमातनं दोन शब्द बोलून जाऊ द्यावं. माझी विनंती माननीय आयोजकांनी आणि आपण सर्वांनी मान्य केली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. या व्यासपीठावर आपले खासदार बळवंत वानखेडेजी, आपले खासदार डॉक्टर अनिल बोंडेजी, आमदार रवी राणाजी, आमदार प्रताप अडसडजी, आमदार सुलभाताई खोडकेजी, प्रवीण तायडेजी, उमेश यावलकरजी, आमदार संजय खोडकेजी, आमदार गजानन लवटेजी, किरण सरनाईकजी, प्रवीण पोटेजी, ॲडव्होकेट दिलीप येळतकरजी, संगीताताई शिंदेजी, जयंतजी डेहनकर, चेतनजी पवार, रविराजजी देशमुख, चंद्रशेखरजी भोयर, निखिलजी घुरडे पाटील, अमित महात्मेजी, श्याम बोबडेजी आणि व्यासपीठावर आजचा कार्यक्रम आयोजित करण्याकरता महत्वाचे या ठिकाणी पदाधिकारी आहे. व्यासपीठावरचे सन्माननीय नेते जे धनगर समाजाच्या संपूर्ण संघटित करण्याकरता, समाजाला मजबूत करण्याकरता या ठिकाणी काम करता असे सर्व मान्यवर, समोर बसलेले माझे भाऊ बहिणी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी आपले सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की एक महाराष्ट्राचं उमदं नेतृत्व.
केवळ धनगर समाजात करता नाही तर महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या भविष्याचं रक्षण करण्याकरता माननीय मोदींच्या नेतृत्वातल्या विकसित भारताला महाराष्ट्राचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प करणारे देवेंद्र फडणवीसजी यांच्यासोबत माझ्यासोबत या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारा असा एक राम शिंदे सारखा नेता, ज्या नेत्यांचा आपण सत्कार करताय, ही खऱ्या अर्थाने अमरावतीकरांकरता आमच्याकरता महत्वाची बाब आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सत्कार आयोजित करताना एक गोष्ट खरी आहे की सत्कार तेव्हाच होतो जेव्हा काहीतरी कार्य समाजाचं आपल्यातनं होतं. देशाकरता महाराष्ट्राकरता काही आपण योगदान करतो, समाजाकरता योगदान असतं. शेवटी मनुष्य व्यक्ती जो आहे यावर मुळातच तीन महत्वाचे कर्ज असतात. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्या आईवडिलाचं आपल्यावर इतकं कर्ज असतं की आयुष्यात आपण किती प्रयत्न केले तरी जन्मदात्या आईवडिलाचं कर्ज आपण कधीही त्या ठिकाणी कमी करू शकत नाही, कारण शेवटी आपल्याला या जगामध्ये जन्म दिलाय. आई वडिलाचं कर्ज हे प्रथम टप्प्यामध्ये आहे. आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला असतो. आई वडिलांना शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या चुकीमुळं आई वडिलाच्या डोळ्यात अश्रू येऊ नये याची काळजी प्रत्येक मुलांनी घेतली पाहिजे. तरच त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या आई वडिलांना वाटतं मी योग्य व्यक्तीला योग्य मुलाला जन्म दिला. खरं तर आई वडिलाच्या डोळ्यात आपल्या मुळं अश्रू येऊ नये, आपल्या चुकीच्या वागण्याने आपल्या आई वडिलाच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ नये याची काळजी आणि आई वडिलाला आपला मुलगा मुलगी अभिमान वाटला पाहिजे, हे खऱ्या अर्थाने सर्वात महत्वाचं मोठं कार्य प्रत्येक मुलाच्या हातून घडलं पाहिजे. ते महत्वाचं कार्य कोणत्याही मनुष्य जीवनामध्ये व्यक्तीने केलं पाहिजे. ज्या मातीमध्ये आपला जन्म झाला त्या मातीचं कर्ज हे कुठलं नाही कुठलं सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक एक असं कार्य त्या मातीमध्ये, ज्या मातीमध्ये आपला जन्म झाला, जसं चौंडीमध्ये माननीय राम शिंदे साहेब सत्कारात योग्य काय, सत्कार कार्याकरता योग्य व्यक्ती काय राम शिंदे. चौंडीच्या त्यांच्या स्थळावर, चौंडीच्या या पवित्र स्थळावर राम शिंदेनी संकल्प केला, या मातीचं कर्ज माझ्यावर आहे आणि मी अहमदनगरला अहिल्यानगर केल्याशिवाय राहणार नाही. राम शिंदेनी खऱ्या अर्थाने आमचे एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा पवार या तीनच्याकडनं, केंद्राकडनं आणि राज्याकडनं, मान्य मोदींच्या सरकारकडनं, आमच्या सरकारकडनं, मान्य देवेंद्रजीकडनं जो निर्णय चौंडीच्या त्या पवित्र भूमीमध्ये घेतला, आज अहमदनगरला संपूर्ण देशामध्ये अहमदनगरचं नाव कमी होऊन आज संपूर्ण शासकीय आणि संपूर्ण देशातल्या भूमीमध्ये अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झालं आहे. हे कार्य करणारा कोण व्यक्ती आहे? त्याचं नाव राम शिंदे आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान होतो आहे. ज्या मातीने जन्म दिला त्या मातीचं कर्ज उतरवणं आपली जबाबदारी आहे आणि ज्या समाजात तुम्ही जन्म घेतला त्या समाजाचं कर्ज चुकवणे ही तेवढीच महत्वाची जबाबदारी आहे. आणि म्हणून राम शिंदेजी, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की राम शिंदेजींनी मधल्या काळात माननीय प्रधानमंत्री मोदीजींची भेट घेऊन आपल्या महाराष्ट्राच्या धनगर समाजाच्या भावना जे या ठिकाणी बोलून दाखवल्या की आपल्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, या भावना माननीय प्रधानमंत्री मोदीजीपर्यंत पोहोचवणारा व्यक्ती, ते व्यक्तिमत्वाचं नाव राम शिंदे आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सत्काराकरता योग्य व्यक्ती आपण या ठिकाणी का निवडतो की त्याच्या मागं त्याचं कार्य असतं. राम शिंदेचं कार्य एवढंच नाही आहे, तर खऱ्या अर्थाने राम शिंदेवर अनेक त्या ठिकाणी म्हणजे मधल्या काळात तर राम शिंदेनी माझ्यासोबत 5 वर्ष विधानमंडळात काम केलं, 10 वर्ष विधानमंडळात, 5 वर्ष मंत्री म्हणून. खऱ्या अर्थाने जेव्हा मंत्री म्हणून राम शिंदेनी कारकीर्द सुरू केली, ती कारकीर्द महाराष्ट्राच्या अत्यंत महत्वाच्या खात्याची होती, विकासाची होती. 5 वर्ष राम शिंदे यांनी आपल्या मंत्रिपदाचा उपयोग या महाराष्ट्राच्या समाजाच्या कल्याणाकरता केला. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये एक महत्वाचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी मी, राम शिंदे, सुधीर मुनगंटीवारजी, पंकजाताई मुंडे, आम्ही सर्व लोक, चंद्रकांत दादा, आम्ही सर्व लोक काम करायचो. आमच्या या ठिकाणी एक असं मंत्रिमंडळ, जे मंत्रिमंडळ 14 ते 19 मध्ये या महाराष्ट्राला मागच्या 20 वर्षाचा बॅकलॉग दूर करण्यासाठी काम करत होतो, अशा ठिकाणी खऱ्या अर्थाने राम शिंदेनी काम केलं. आणि मला या गोष्टीचं वाईट वाटलं, धन दांडगे लोक काय काय करू शकतात. राम शिंदे सारखा एका प्रभावी मंत्री, एक प्रभावी युवा नेता, एक हसतमुख चेहरा असलेला कार्यकर्ता, ज्यांनी कधी कुणाला परत पाठवलं नाही, कुणाची हेंडसांड केली नाही, कोणाला खडसावलं नाही, मंत्री म्हणून त्यांनी कधी या ठिकाणी कुणाचा अपमान केला नाही. जो जो राम शिंदेकडे गेला तो आपलं काम करून आल्याशिवाय राहिला नाही. असं व्यक्तिमत्वाला षडयंत्रपूर्वक, जाणीवपूर्वक त्यांच्या मतदारसंघात पाळण्याकरता, म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला नेस्तनाबूत करण्याकरता काय काय षडयंत्र करावे लागतात, ते षडयंत्र सर्व राम शिंदेच्या विरोधात झाले.
हे राम शिंदेला पराभूत करण्याकरता ज्या पद्धतीनं करोडो रुपयाचा चुरा केला गेला, म्हणजे एक सर्वसाधारण राम शिंदे, एकडे धनाढ्य शक्ती, एकडे एवढी धनाढ्य शक्ती ज्या शक्तीचा आपण विचारच करू शकत नाही. सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता हे ज्यांचं राजकारण होतं, त्या राजकारण्यांनी राम शिंदेचा घात केला. पण राम शिंदेचा घात हा राम शिंदेला कधी त्याचं फ्रस्ट्रेशन झालं नाही. थोडी नाराजी नक्की आली, थोडी नाराजी नक्की आली, पण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी निर्णय घेतला की राम शिंदे सारखा एक चांगला कार्यकर्ता ज्याला षडयंत्रपूर्वक पराभूत करण्याचं काम धनदांगड्यांनी केलं, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये राम शिंदेना आणून माननीय देवेंद्र फडणवीसजींनी पुन्हा एकदा राम शिंदेचा सन्मान करण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि खऱ्या अर्थाने दुसऱ्या वेळी तर मला वाईट वाटतं, दुसऱ्या वेळी तर एक शेवटी पोस्टल बॅलेट न हो, राम शिंदे मशीनवर जिंकले, राम शिंदे मशीनवर जिंकले, पण पोस्टल बॅलेटवर हारले, पोस्टल बॅलेटवर हारले. राम शिंदेजी यावेळी आपल्याला पोस्टल बॅलेटनी हरवलं. पुढच्या वेळी माझा विश्वास आहे या महाराष्ट्राचा धनगर समाजाच्या शुभेच्छा, धनगर समाजाच्या भावना, 18 पगड जाती ओबीसी समाजाच्या भावना, हा संपूर्ण 14 कोटीचा महाराष्ट्र ज्याच्या भावना राम शिंदेजी सोबत आहे. कारण राम शिंदेजी आता अशा व्यासपीठावर बसलेले आहे ज्या व्यासपीठावरनं 14 कोटी जनतेच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण होणार आहे. आणि जेव्हा जेव्हा निवडणूक आता राम शिंदे लढाल, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, राम शिंदे हे सर्वाची जमानत जप्त करून प्रचंड मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा घेऊन महाराष्ट्रातनं राम शिंदे या ठिकाणी जाणार आहे. खऱ्या अर्थाने हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं, हार कर भी जीतने वाले को क्या कहते हैं, हार कर भी जीतने वालों को, हार कर भी जीतने वाले को जैसा बाजीगर कहते हैं, वैसे ही हार कर भी जीतने वालों को राम शिंदे भी कहते हैं. म्हणून या ठिकाणी मला जास्त वेळ घ्यायचा नाही आहे, पण आज राम शिंदेजी एक आपण सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदावर आहे. या विधिमंडळामध्ये कायदे करताना या विधिमंडळातला कोणता कायदा समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता आहे, तो कायदा मंजूर करण्याची या ठिकाणी आपल्या समोर जेव्हा बाब येतं तेव्हा खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे. जेव्हा राम शिंदेना आम्ही सभागृहाच्या सर्वोच्च पदावर बसायला गेलो, कारण निवड झाल्यानंतर आम्ही सर्व त्या राम शिंदेजींना सभापती पदावर बसायला गेलो, तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या मनामध्ये, कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक त्या ठिकाणी ऊर्जा होती. एक समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळणारा एक चांगला सभापती त्या ठिकाणी आला याचा आनंद होता. आणि मला जेव्हा आम्हाला वाटलं की राम शिंदे आल्यानंतर काही दिवस त्यांना सभापती पदाचा कारभार स्वीकारल्याला थोडं कमी जास्त होईल, त्या ठिकाणी कमी जास्तपणा दिसेल. पण मला आठवतं की राम शिंदे ज्या दिवशी सभापती पदावर बसले त्या दिवशीपासून हेडमास्तर सारखे काम करून राहिले, हेडमास्तर सारखे काम करताय. त्या ठिकाणी आम्हा सर्वांना, मंत्री असो, त्या ठिकाणी आमदार असो, आमचे मुख्यमंत्री असो, जेव्हा आम्ही विधानमंडळात कुठलाही विषय मांडतो तर राम शिंदेजींना एक कळतं कुठला विषय सार्वजनिक हिताचा आहे, कुठलाही विषय हा व्यक्तिगत हिताचा आहे. सार्वजनिक हिताच्या बाबीला समाजाच्या 14 कोटी जनतेच्या विकासाकरता, विकसित महाराष्ट्राकरता जो जो विषय राम शिंदेच्या समोर येतो ते माननीय सभापती महोदय त्या विषयाला पूर्ण करतात. आणि सभागृहाची तर आता काळजी नाही आहे. जे राम शिंदेजींनी ठरवलं आहे, त्यांच्या भाषणात सांगतील की सभागृहामध्ये जोपर्यंत शेवटचं कामकाज पूर्ण होत नाही तोपर्यंत सभागृह संपत नाही. इतकं ऊर्जावान कार्य माननीय राम शिंदेजींनी सुरू केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्याकरता अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढं सांगेल, एक असा नेता, असा एक नेतृत्व या महाराष्ट्राच्या धनगर समाजामध्ये आज उदयास आलेला आहे. हे नेतृत्व उद्या पुढच्या काळामध्ये आपल्या समाजाला, या महाराष्ट्राकरता अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून या अशा नेतृत्वाच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्राचा धनगर समाज उभा झाला पाहिजे, याकरता आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. एकदा राम शिंदे आणि बसलो होतो, जेव्हा नवीन नवीन राम शिंदे निवडून आले, मी आलो, राम शिंदेजींनी मला सांगितलं होतं, भाऊ आपण या सभागृहात आणि या मंत्रालयात आलो आहे पहिल्यांदा. मलाही काळ आठवतो, त्यांनी सांगितलं होतं मला, या सभागृहात आणि या मंत्रालयाच्या बिल्डिंगमध्ये मला माननीय अण्णासाहेब डांगेजी यांना भेटण्याकरता मला यायची इच्छा झाली. आणि इच्छा झाली असताना 14 ऑगस्ट 1995ची गोष्ट त्यांनी सांगितली. 14 ऑगस्ट 95ला ते अण्णा डांगे साहेबांना भेटायला आले. तुम्हाला माहिती आहे मंत्रालयात आल्यावर काय काय करावं लागतं, कसे कसे बाबूला हात जोडावं लागतं, भाऊ ते माझी पास करून द्या, माझे हे करून द्या. दिवसभर दिवसभर त्या मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या बिल्डिंगमध्ये जाण्याकरता त्या सेक्युरिटीवाल्याच्या मागे, त्या पासवाल्याच्या मागं दिवसभर काढून शेवटी त्यांना पास मिळाली आणि ते मग अण्णासाहेब डांगेंना भेटले. तो दिवस अत्यंत महत्वाचा होता. त्या दिवशी राम शिंदेनी शपथ खाल्ली होती, मी 5 वर्षानं 10 वर्षानं हे सेक्युरिटीचे सारे दरवाजे बंद करून सरळ राम शिंदे त्या मंत्रालयात जाईल असा मी माझा ठसा निर्माण करील. हे कार्य राम शिंदेनी त्या ठिकाणी करून दाखवलं. त्या दिवशी खुणगाठ बांधली होती राम शिंदेनी की मला या सभागृहात यायचं आहे आणि सभागृहात तेवढा येताना नुसतं अण्णा डांगे साहेबांच्या त्या भेटीने राम शिंदे साहेबांनी आपला संकल्प पूर्ण केला.
अण्णा डांगे साहेब तर मंत्री झाले, पण राम शिंदे मंत्री झाले. आणि आता तर राम शिंदे अशा ठिकाणी आहेत की ज्या ठिकाणी रासू गवई साहेबांनी काम केलं आहे, ज्या ठिकाणी प्राध्यापक BT देशमुखांनी काम केलं, ज्या ठिकाणी रामभाऊ मेघेंनी काम केलं आहे, प्राध्यापक रामभाऊ मेघेंनी. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल की खऱ्या अर्थाने आज आपल्या समाजाकरता अत्यंत महत्वाचा एक नेता आज सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदावर आहे. ही एक गरिमा आहे, या पदाला एक स्टेटस आहे. या पदावरनं राम शिंदे समाजाला कुठलाही न्याय देऊ शकतात, कुठलाही आदेश सभापती म्हणून त्या ठिकाणी सरकारला देऊ शकतात. सभापती म्हणून त्यांचे विशेष अधिकार आहेत, त्या विशेष अधिकाराचा उल्लेख करून राम शिंदेजी सरकारला कुठलीही गोष्ट केव्हाही सांगू शकतात. मग या ठिकाणी जे आरक्षण मागितलं, माझ्यापूर्वी आपले साहेब बोलले, काळजी करू नका, माझी गरज नाही पडणार तुम्हाला. माझी गरज पडली त्या ठिकाणी वरची शीख माझी आहेच, पण या समाजाला, धनगर समाजाला न्याय देण्याकरता राम शिंदे एकटाच काफी आहे, काही काळाची गरज नाही. आणि देवेंद्र फडणवीसजी, देशाचे पंतप्रधान मोदीजी, आज मोदीजींनी त्या ठिकाणी राम शिंदेला ज्या पद्धतीने या पदावर आणण्याकरता आशीर्वाद दिला, आमचे देवेंद्र फडणवीसजी यांनी राम शिंदेला ज्या पद्धतीने सर्वोच्च पदावर, अनेक लोकांनी विरोध केला, मला माहिती आहे, तो हा भाषणाचा मुद्दा नाही आहे. राम शिंदे या पदावर येऊ नये याकरता कोणी कोणी प्रयत्न केले त्याची यादी अध्यक्षाकडे असते, दुसऱ्याकडे नाही कोणाकडे. <laughs> कारण पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे सर्व येतात, मग मी देवेंद्रजीकडे जातो, देवेंद्रजीला मला सांगावं लागतं देवेंद्रजी असं आहे तसं आहे तसं आहे. पण मला अभिमान आहे, महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी हे राम शिंदेवर भावासारखं प्रेम करतात, याचा मला अभिमान. कारण जेव्हा राम शिंदेला सभापती करायचं होतं त्या दिवशीच्या देवेंद्र फडणवीसांच्या भावना ज्या होत्या त्या मला माहिती आहे. मी रामला आता पण सांगितलं नाही, सांगेल एखाद दिवशी. पण त्यांच्या भावना होत्या की काही करून माझ्या हाताने एक सत्कर्म झाला आहे, एवढंच सांगतो. त्याचा सार असा होता, देवेंद्र फडणवीसजी असे म्हणाले, आपल्या हाताने एक सत्कर्म होते आहे की राम शिंदे सभापती होतो आहे. खऱ्या अर्थाने इतकं चांगला भावना असणारा एक चांगला नेता, आज माननीय प्रधानमंत्री मोदीजींना आवडणारा नेता, आमचे नेते अमितभाई शहांना आवडणारा नेता, आमच्या देवेंद्र फडणवीसजींना आवडणारा नेता आणि तुमच्या माझ्या सर्वांच्या हृदयातला नेता असा एक राम शिंदेचा ठसा आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, या समाजाचं जे काही कर्ज रामभाऊ आपल्यावर आहे, या समाजाचं कर्ज चुकवण्याकरता, समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याकरता, या समाजाला या ठिकाणी 21व्या शतकातला भारत निर्माण करण्याकरता, विकसित भारताकरता धनगर समाजाचा मजबूती करून आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला मजबूत करण्याचं कार्य तुमच्या हातून, माझ्या हातून सर्वांनी करावं आणि राम शिंदे सारख्या नेतृत्वाला आपण सर्वांनी बळ द्यावं. सर्व महाराष्ट्राच्या धनगर समाजाने या ठिकाणी राम शिंदे सारखा एक कर्तृत्ववान कार्यकर्ता आज सर्वोच्च पदावर गेलेला आहे. पुढच्या काळामध्ये यापेक्षाही मोठ्या पदावर राम शिंदेनी जावं याकरता आपण त्यांच्या पाठीमागं पाठबळ उभं करावं, जेणेकरून समाजाचे सर्व प्रश्न राम शिंदे स्वतः सोडू शकतील एवढी ताकद त्याच्या पेनामध्ये निर्माण करावी अशी विनंती तुम्हाला मला सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं अत्यंत स्फूर्त मनोगत.